नमस्कार. <clears throat> Pandav काळातली एक छान कथा सांगतो आहे. महापुरुषांचा तिरस्कार किंवा <clears throat> त्यांचा अपमान का करू नये किंवा त्यांचं गंभीरपणे का ऐकावं, हेही कथा सांगते. कौरवांच्या राज्यसभेमध्ये एकदा महर्षी मैत्रेय आले. ऋषी मैत्रेय. धृतराष्ट्राला समजलं मैत्रेय आलेले आहे, त्यांनी खूप स्वागत केलं त्यांचं. धृतराष्ट्र, त्याची मुलं, त्याचे प्रधान सगळ्यांनी आदर सत्कार केला मैत्रेय ऋषींचा. तसं स्थान मैत्रेय ऋषींचं होतं त्यावेळी देशामध्ये. आदर सत्कार झाल्यानंतर सन्मानाने त्यांना राज्यसभेमध्ये आणण्यात आलं. तिथे परत सत्कार करण्यात आला. आणि मग मैत्रेय ऋषी म्हणाले, राजन, मी तीर्थयात्रा करत करत कुरुजांगल देशामध्ये गेलो होतो. तिथे काम्यक वनामध्ये मला चक्क युधिष्ठिरची भेट झाली. त्यांनी जटा धारण केलेल्या आहेत आणि साधे कपडे तो घालतोय, जंगलात घालतात असे. तपोवनामध्ये तो निवास करतोय आणि मोठमोठे ऋषी त्याच्या भेटीसाठी तिथे आतुर होऊन येत आहेत. राजन, मला असं कळलं की तुझ्या मुलांनी जुगार खेळून त्याच्यामध्ये चुकीची सिस्टीम वापरून मोठा अन्याय युधिष्ठिरावर केलेला आहे आणि त्याला वनामध्ये पाठवलेलं आहे. खूप अन्याय त्याच्यावर झालेला आहे. खूप चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्याच्याशी वागलेला आहात. हे कळल्यावर मी तिथे क्षणमात्र सुद्धा थांबलो नाही आणि ताबडतोब माझी तीर्थयात्रा संपवून थांबवून मी उलट दिशेला तुझ्याकडे आलो आहे. तुला तर माहिती आहे मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप स्नेह तुला मी कायम देतो, तुझ्या मुलांचंही मी कायम हित पाहतो आणि मला हे खूपच दुःखद वाटलं आहे, कारण ह्याचा जो परिणाम आहे तो खूप वाईट होईल. आणि हे धृतराष्ट्रा, <coughs> तू खूप बलवान आहेस, तुझ्याकडे ताकद आहे, सैन्य आहे, सगळं काही तुझ्याकडे आहे, उत्तम उत्तम बुद्धिमान लोक तुझ्याकडे आहेत, भीष्म पितामह इथे आहेत. तुम्ही आणि भीष्म पितामह इथे असताना जर असं घडलं, काय परिणाम याचा होईल? अख्ख्या जगामध्ये महायुद्ध होईल, लगभग मोठमोठे वीर धारातीर्थी पडतील. त्यामुळे हे जे तुम्ही चुकीचे वागलेले आहात, चक्क डाकू दरोडेखोर जसे वागतात तसे, त्याचं प्रायश्चित्त म्हणून ताबडतोब युधिष्ठिराला सन्मानाने बोलवून त्याच्यावरचा अन्याय दूर करा. त्याचवेळी तिथे बाजूला दुर्योधन होता. त्या दुर्योधनाकडे बघितलं मैत्रेय ऋषींनी आणि म्हटले, अरे बाळा, तुझ्या मी हिताची गोष्ट सांगतोय, थोडं समजदारीने मुत्सद्देगिरीने तू विचार कर.
हे सगळे पांडव वीर आहेत, योद्धे आहेत, बलवान आहेत, दृढ आहेत, नररत्न आहेत लगभग. ते सत्य प्रतिज्ञा करणारे आहेत, खूप स्वाभिमानी आहेत, ते राक्षसांचे शत्रू आहेत. मैत्रेय ऋषींचं वाक्य, राक्षसांचे शत्रू आहेत. राक्षस म्हणजे अधम परंतु प्रचंड ताकद असलेली शक्ती, पापी परंतु बलाढ्य शक्ती. तर ह्यांचे ते शत्रू आहेत. तू जेव्हा ते इकडून त्यांना पाठवलंस त्यावेळी त्यांनी जाता जाता सुद्धा अनेक बलवान राक्षसांचा वध केलेला आहे. दिग्विजयच्या वेळी भीमाने 10,000 हत्तींची ताकद असलेल्या जरासंधाला मारलं. अरे ते श्रीकृष्णाचे संबंधी आहेत. द्रुपदाचे मुलगे, द्रुपदाचा जो मुलगा आहे तो मेहुणा आहे ना त्यांचा. त्यामुळे पांडवांचे सगळे उत्तम संबंध आहेत, टिकवणेच संबंध ते. आजच्या क्षणाला माझ्या मते हे दुर्योधना पांडवांना युद्धामध्ये समोर उभा राहील असं सुद्धा मला कोणी दिसत नाही आहे. तर कशासाठी तू घोटाळा करतोयस? त्यांच्याबरोबर राहा, माझी गोष्ट मान आणि क्रोधिष्ठ होऊन चुकीचं वागून तू अन्याय त्यांच्यावर करू नकोस. त्यांच्यावरचा अन्याय म्हणजे लगभग समाजावर अन्याय, संस्कृतीवर अन्याय आणि सगळ्या तुझ्या कुळाला विनाशाकडे तो घेऊन जाईल. अशा रीतीने मैत्रेय ऋषी खूप छान सल्ला देत होते, भलं चिंतित असल्यामुळे योग्य ते सांगत होते. आणि दुर्योधन मात्र हसत होता आणि पायाने जमीन आपण नखाने जमीन उखडतो ना असं करत होता. पुढे पुढे तर तो हास्यास्पद रीतीनेच वागायला लागला हे बोलत असताना, आणि त्यांनी स्वतःच्या जांघेवर थोपटायला सुरुवात केली. म्हणजे जणू काही तो स्वतःची ताकद दाखवत होता आणि तुम्ही बोलताय ते काय माझ्या दृष्टीने अगदी क्षुल्लक आहे असं दाखवायला लागला. त्याची उदंडता बघून मैत्रेय ऋषी एकदम क्रोधिष्ठ झाले. ते म्हणले, मूर्खा, तू माझी कुचेष्टा करतोयस काय? चल, मी तुला एकच गोष्ट सांगतो, तू हा जो चुकीच्या आत्ता वागतोयस ह्याच्यामुळे कौरव आणि पांडवांमध्ये नक्की घनघोर युद्ध होणार आहे आणि पांडवांतर्फे त्यांचा अनुज भाऊ पांडवांमधला एक भीम, तू आता जे चेष्टेने जांघेवर थोपटून मला दाखवतोस ना, ती जांग गदेने फोडून काढेल, युद्ध संपेल, विनाश होईल तुझा सगळा. हे ऐकल्यावर धृतराष्ट्र कापायला लागला. त्याला मैत्रेयची शक्ती, ताकद, त्यांच्या शब्दाचं सामर्थ्य माहिती होतं. तो म्हटला, महात्मन माफ करा, खूप मोठी चूक झालेली आहे आमच्याकडून, क्षमा करा. तुम्ही बोललेल्याला कधीही बदलणार नाही मला माहिती आहे, ह्याला कळत नाही आहे, हा लहान आहे, तुम्ही त्या लहानग्याला माझ्या माफ करा आणि काहीही झालं तरी हा शब्द तुम्ही दिलेला मागे घ्या किंवा हा जो तुम्ही शाप दिला आहे तो मागे घ्या.
मैत्रेय ऋषी क्षणामध्ये शांत झाले. ठीक आहे म्हणाले, तू म्हणत असशील तर तुला मी उशापसुद्धा देतो. जर तुझ्या मुलाने त्याची उदंडता मागे घेतली, पांडवांवरचा अन्याय दूर केला आणि युद्ध टळले तर नक्कीच तुझा ज्येष्ठ पुत्र वाचेल, भीम त्याला काही करणार नाही असा शब्द मी देतो आणि हा उशापसुद्धा देतो. दुर्दैवाने दुर्योधनाने काही हे ऐकलं नाही. महायुद्ध झालं. सगळ्यांना माहिती आहे, युद्धाचा शेवट असा झाला की भीमाने दुर्योधनाच्या जांघा फोडून काढल्या आणि विजयश्री त्याच्या गळ्यामध्ये आली. कधी सत्पुरुष, महापुरुष, ज्येष्ठ आपल्याला काही सांगत असेल ते ऐकून घ्यावं, आपल्या अडचणी मांडाव्या आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार चालावं, अशीच ही कथा आपल्याला सांगते. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.